नमस्कार, मी वृषाली काणे, सेलिब्रिटी कट्ट्यावर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर माझ्यासोबत आहे आता अभिनेत्री कुंजिका काळवेंट, मृणाल देशपांडे आणि रुची.
करेक्ट.
सो आता ना मी आता आपल्याकडे ना ऍक्च्युली वेळ फार कमी आहे, तुम्हाला बॅकग्राऊंडला ना अनाउन्समेंट पण ऐकू येत असेल, तर म्हणून ना आपण एक क्विक रॅपिड फायर करणार करणार आहोत. ठीक आहे. तर अं, आपल्याला ना अं, आपण ना असं होतं की कोणाला ना तरी रडवलंय सीन मध्ये, म्हणते हा मी, तर असं काही झालंय का की लास्ट नाईट तुम्ही कुठल्या तरी मालिके तुमच्या मालिकेमध्ये सीन मध्ये कोणाला तरी रडवलंय?
मालिकेमध्ये मी भूमीला सतत रडवतच असते आणि ही पण.
हो, मी आम्ही रडवत असतो. आम्ही म्हणजे आम्ही रडण्याचे चान्सेस खूप कमी आलेत, पण सध्या माझ्या कॅरेक्टरला या काही दिवसांमध्ये अं, सारखंच म्हणजे रडणं, राग हे सुरूच आहे.
रडणं.
सो माझं ते अं, तो झोनच आहे सध्या गेले पंधरा दिवस.
भूमीला रडवलं की हा आपसूक रडतो.
हो, कारण ही कसं आहे आमचं इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे आमचं सगळं जे आहे ते.
ओके. स्वप्न पडतात तुम्हाला तिघांना?
हो,
पडतात. काल रात्री कुठलं स्वप्न बघितलेलं?
सगळ्यात सुंदर.
आपला पेहराव असणार आहे.
Yes, Shubhvivah is going to rock
हा,
As always.
as always.
Rocking दिसताय जसं मी, कारण ही थीमच, हा कलरच असा आहे ना की जो एकदम उठून दिसतोय, फ्रेश कलर आहे.
त्यात आमचे चेहरे पण असे आहेत.
क्या बात. मला वाटतं तुम्ही ऑफस्क्रीन केमिस्ट्री ही ही आहे यांची ऑफस्क्रीन केमिस्ट्री.
हो, आणि वी आर मुलं ट्विन्स आहोत आम्ही, ट्विन्स आहोत बरं.
आई आणि ट्विन्स होत आम्ही, ट्विन्स.
आणि we are real real son and daughter of.
hence proof. हा, कॉम्बिनेशन आमच्या चेहऱ्याचं बघितलं तर आम्ही सगळे असे खरेच दिसतो.
हा, चेहरे बघा सगळे सेम.
चला, आपण आता मानूनच टाकूया की तुम्ही ऑफस्क्रीन आता तुम्ही आता तू हिला नंतर सुद्धा आईच म्हणता,
हो, मी मम्माच
मी मी पण
मम्माच तू पण
आम्ही दोघंही मम्माच
आईच म्हणतो, मी
चला,
म्हणतोय.
जेन्युनली आई म्हणतो.
तुला आता एक एक्सटेंडेड हे आपण परिवार म्हणतो ना, तसं
फॅमिली.
हळूहळू मी आता जगन्माता होणार आहे बेटा.
एक्सटेंडेड.
आणि ती आमचे सगळे ती आमचे सगळे जेनझी स्लँग्स पण शिकते हल्ली.
हा,
म्हणजे मी जर काय बोललो तर ती मला स्वतःहून विचारते, हे काय बाळा, ह्याचा अर्थ काय?
yes bro, I know everything.
मग ती <laughs>
आणि मग नंतर ब्रो म्हणून स्वतःच त्याला काहीतरी पुढे अजून बोलते.
Yes bro.
म्हणजे मला आता असं आठवलं की आम्ही म्हणतो की हर्षदाताई ना सगळ्या इंडस्ट्रीतल्या सगळ्या कलाकारांची आईच आहे. सो आता हर्षदाताई नंतर मला वाटतं तुझंच नाव येणार आहे.
हो,
Harshada next level आहे. तेवढी कमाल मी होऊ नाही शकणार, पण झाले तर प्रयत्न करायला काही हरकत नाहीये.
पण किती छान आहे ना, एक लोकांना एवढं एक छान
येस येस येस, प्रेम प्रेम मिळतं, प्रेम मिळतं.
कमाल कमाल तर आहे.
सेलिब्रिटी क्रश असं कोणी आहे का?
विकी कौशल, दुसरं नावच असू शकत नाही.
हो.
हिंदी हिंदी की मराठी?
मराठी मराठी.
मराठी
सचिन खेडेकर.
माझं असं कोणी नाही. मला अ, आलिया भट खूप आवडते, पण अगेन आता
मला तुला विचारायचंय, कधी कुठल्या सहकलाकाराच्या प्रेमात पडलायस का?
हा.
स्पेशली मुलगी, गर्ल्स गर्ल्स.
घे घे नाव घे.
नाही, कधीच कधी <laughs> नाही नाही कधीच नाही, कधीच नाही.
घे नाव घे.
ती अम, नाही
नाही, नका करू असं.
नाही,
<laughs>
आ-
जाऊ दे मामा, सोडून देऊ आपण.
नाही नाही, असं असं जेन्युअनली नाही झालंय. नक्की नक्की नाही.
नाही
आता पुढे मला माहित नाही, कदाचित होऊ शकेल.
नाही नाही
सो मी पॉसिबिलिटी नाही नाकारत आहे.
नाही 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 नाही.
कॉम्प्रोमाइज आपण म्हणतो ना की कॉम्प्रोमाइज हा शब्द आपण बऱ्याचदा ऐकतो. सो हा शब्द ऐकल्यानंतर तुमच्या तिघांच्या मनात काय येतं? कॉम्प्रोमाइज हा शब्द.
देवाच्या दयेने अजून तसा काही अनुभव नाही आलेला आहे आणि तसा येणारही नाही. सो मला नाही वाटत कॉम्प्रोमाइज साठी मला.
तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं कॉम्प्रोमाइज करायचं. तुम्हाला त्रास होत असेल तर नाही करायचं, इतकं सोपं आहे.
एक्झॅक्टली, करेक्ट. मलाही सेम, आणि मला पण असा काही अनुभव नाही आला, टचवूड.
हा, म्हणजे कुठल्याच
आम्हाला
पण कॉम्प्रोमाइज तुम्ही वाईटच याच्याने काय
दृष्टीने नाही, नाही कुठल्याच
कुठल्याच
घेताय इन
दृष्टीने
गोष्टीने
एनी सेन्स?
म्हटलं
हा,
कुठल्याच गोष्टीने की
maybe that is adjustment and not
any sense. हा
हा
compromise. So
हा rapid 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 rapid.
rapid.
Yes,
rapid rapid.
Sameer sir, Khamgaon sir, Nikhil, Atisha Mandar sir,
celebrity couple मला मराठीबद्दल विचारायचंय. अं, Marathi इंडस्ट्रीमधलं सेलिब्रिटी कपल जे तुम्हाला खूप आवडतं.
Priya Bapat, Umesh Kamat.
Prerna Jangam, Deepali Rane, Mhatre, Sanchita Khosal, Bhavana,
मला रितेश देशमुख आणि अं, जेनिलिया देशमुख आता ते अं, खूप आवडतात, मराठीच आहेत.
You can't call them completely.
मला सचिन Sir आणि सुप्रियाताई किंवा अशोक मामा आणि निवेदिता ताई.
हा,
नाही,
तुमच्याबद्दल जे रुमर्स असे तुम्हाला वाटते की अरे हे हे कधी झालं, म्हणजे हे नाहीये, असं काय आहे असं?
Kasturi,
मी एक अ, माझा मंगळसूत्रातला फोटो टाकल्यावरती असे आले होते खूप न्यूज की अ, गपचूप लग्न केलं वगैरे असं सगळं होतं, पण लोकांना माहीत नाही की मी इंडस्ट्रीमध्ये येण्याच्या आधीच माझं लग्न झालंय.
पुण्याहून आलेले काही काही लोक पत्रकारांनी आपण पुढे या.
आता अर्थात त्या काही अ, गोष्टी असतात ज्या पर्सनल आणि प्रायव्हेट असतात, त्या अ, सगळीकडे आपण नाही एक्सपोज करत, पण ते जनरली एक्सपोज केलं तर त्याचे जरा असे रुमर्स आले होते.
सूर्य, कोहिनूर, कैलास.
पण ऑफकोर्स मला त्याच्यानंतर खूप सपोर्टिव्ह कॉम्प्लिमेंट्स पण मिळाले, सो ते निघून गेलं असंच.
पण अशी पण रुमर्सच्याच बाबतीत अशी कुठली असेल की जी तुम्हाला वाटेल वाव हे छान वाटतंय, हे छान वाटतंय, ही रुमर्स ही अशा पद्धतीने स्प्रेड होते, छान वाटतंय.
सगळ्यांना विनंती आहे, कलाकारांना आज जायचं, बॅकग्राऊंड सुरू करायचं आहे. त्यामुळे सगळ्या पत्रकार मित्रांनी लवकरात लवकर स्टेजकडे यावं.
मला अ,
फॉर एक्झाम्पल
ही स्टार प्रवाहाची विनंती.
माझं पहिलं कॅरेक्टर जे मी प्ले केलं अ, स्वामिनीमधलं आनंदीबाईंचं, तर तेव्हा तेव्हा मला असे अ, खूप कमेंट्स आले होते की गोड चेहऱ्याची विलन, तर मला ते खूप आवडलं होतं की मी विलन दिसत नाही पण मी प्ले चांगलं करते आणि ते अ, म्हणजे आवडतंय लोकांना आणि ते एक्सेप्ट होत आहे.
राकेश, श्रुती,
रुमर नाही ग, माझ्या बाबतीत रुमरच नाहीये. ते मी काय करू, काहीतरी
कारण
नितीन सर,
करायला लागेल मला आता.
ती कारण ती रिअल आहे ना, मग तिच्या बाबतीत कशी रुमर येणार?
रुमर काहीच नाही, सगळ्यांना माहिती, ओपन बुक.
बरं, लास्ट टू क्वेश्चन्स आपल्याला मागून पण सांगण्यात येत आहे, बास आता.
दीपाली राणे,
माझा हात धरून घेऊन जातील.
सकाळ समूहाच्या प्रेरणा जंगम,
स्टार प्रवाहावरती स्टार प्रवाहावरची अशी एक मालिका, तुमची मालिका सोडून हा, अं, की तुम्हाला त्या मालिकेमध्ये काम करायला आवडलं असतं, विचारणा झाली स्टार प्रवाहावरची.
अल्ट्रा समूहाच्या संचिता ठोसर. हो, सागर आहे, सागर.
अं,
काम करायला आवडलं असतं अ, मला मालिका म्हणून अ, प्रेमाची गोष्ट खूप आवडते मालिका.
सागरिका,
रोल म्हणजे मला काम करायला आवडेल असं नाही माझ्या मनात काही, पण मला ती अ, मालिका आवडते किंवा घरोघरी मातीच्या चुली पण मला मालिका खूप आवडते.
ताई तुला? एक पाठी.
बघून पटकन काही
मी बघते.
माध्यम
सुचतंय का?
नाही अगं, मला असं वाटतं की स्टार प्रवाहाची खासियतच ही आहे की कास्टिंग परफेक्ट असतं, त्याच्यामुळे जो जिथे आहे तिथे ते परफेक्ट आहे.
प्रतिनिधींना विनंती आहे, सगळ्यांनी इकडे यावं. सगळ्यांनी इकडे यावं प्लीज स्टेजकडे. माध्यम प्रतिनिधी सगळ्यांनी इकडे यावं.
मे बी पुढचं पाऊल त्याच्यानंतर छत्रीवाली आता हे शुभविवाह एवढ्या कॅरेक्टर्स केल्यानंतर स्टार प्रवाह अजून काहीतरी नवीन माझ्यासाठी काढतील असं मी म्हणेन.
रत्न, हर्षद,
दुसऱ्यांचं करण्यापेक्षा मी काहीतरी नवीन करेन स्टार प्रवाहावर असं वाटतं मला.
मंदार,
अं, मला आई कुठे काय करते मध्ये काम करायला, जी आत्ताच सिरियल संपली, पण त्यात मला काम करायला खूप आवडलं असतं, कारण त्यांचा एक मेन लेसन जो होता तो खूप चांगला होता की आपली आपल्याला आपल्या आईचीच कधी कधी किंमत नसते.
शुभम.
सो अननोईंगली आपली आई जी असते ती खूप काही गोष्टी करून जाते, सो आपल्याला ते कळत नाही.
हाऊस
सो मला त्या ह्या- त्या मालिकेत काम करायला खूप आवडलं.
सगळ्या पत्रकार मित्रांना विनंती आहे, त्यांनी स्टेज जवळ यायचंय. स्टार प्रवाहाने आपल्यासाठी काहीतरी छान
हा.
माझाही तसं काय.
आणलेलं आहे, सो ते घेण्यासाठी ह्यांनी इथे यायचं सगळ्यांनी.
Okay, so thank you so much. खरं तर आपल्याला मगातपासून तुम्हाला बोलवत आहेत तरी सुद्धा थांबून इथे तुम्ही पटकन रॅपिड फायर आपण केलेला आहे.
गोपाळ तुला तिकडे शोधू नका आता दूर जाऊन.
So
Thanks to you too, मजा आली.
Thank you, thank you so much.
मजा आली.
खूप मजा आली,
Thank you, thank
Thank
yes, thank you
खूप मजा आली.
you, thank
so much.
Thank you, thank you.
you, परत भेट.